मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे.
ठरल्याप्रमाणे आज बघूया कुठलं नियोजन आहे.
सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा या कोळ्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, आनंद तारेकर यांचा सप्त हिंद केसरी वादळ सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, किती वाजता निघालेला काय?
आम्ही पाच वाजता निघालो कोराळ्याहून.
कोरळून.
पाच वाजून पाच मिनिटांनी.
आणि आज अर्जुनला आणलाय.
हो.
अ, कसं काय नियोजन असणार अर्जुनचं काय?
नियोजन अं, ते अं, नाही, मॅडमने बी केलं.
ताईंनी केलंय का? हां.
आणि ते आमच्या गावाकडचेच एक ब- यवतमाळचा बैल घेतला सरपंचानी, त्यांच्याबरोबर दैवत गोळकर.
हां.
त्यांनी घेतला एक अं, भवऱ्या म्हणून बैल.
भवऱ्या.
हा.
ते आत्ता नवीन खरेदी केलेली.
नवीन खरेदी नऊ लाख रुपये.
त्या आत्ताच्या कराडच्या मैदानात पण राहिलेला माहिब्या बरोबर.
हा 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 त्याच्याबरोबर अर्जुन आहे हा.
त्याच्यावर अ, अर्जुनचं नियोजन. आणि हे कोणाला आणलंय नवीन?
हे नवीन वासरू आदत घेतला आता कॉकटेल म्हणून.
कसं काय खरेदी काय झाली काय?
ते सात लाख एक हजार रुपयात घेतलं, आणलं आता इकडं आठ दिवस.
आपल्या तिकडं शंकरपटातच बघितलं काय?
शंकरपटातलंच घेतलेलं आहे. एक नंबरचं आहे.
आणि अर्जुन कितव्या गटात पळणार आहे काय आता?
आज काय पावती निघाल्या का नाही काय माहिती.
अं, म्हणजे ह्यांच्याच नाव असेल अं, मॅडमच्या नावाने.
मॅडमच्या नावाने. हा, मॅडमच्या नावाने.
आणि हा पळणार आहे का नाही का आपलं फाटी दाखवणार आज त्याला?
नाही, आज नाही पाहिजे, नाही नाही आज जरा फाटी नाही दाखवायची.
म मैदान दाखवायचं आपलं.
जे आज मैदानासाठी आणलं. आता इकडे मॅडमच्या फार्म हाऊसवर चाललो ना राहायलाच, त्याच्यामुळं संघ घेऊन आलो.
हां. अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सोम मारुती बिसे.
गाव आपलं?
खोडशी.
खोडशीकरांचा सोन्या. कसं काय नियोजन आहे सोन्याचं काय?
नियोजन भैया पाटलांनी केले खोडशीच्या.
किती गटात पाहणार आहे काय?
पा अकराव्या गटात पाहणार आहे, चार नंबर तासा.
आज भागातलं मैदान.
हो, भागातलं मैदान आहे, त्याच्या म्हणून काय अडचण येणार नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजे पुळकरांचा बाजी हा सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे.
आणले बादल पण आणलाय, पहिलवान पण आणलाय.
बादल आणि पैलवान हा?
हो.
आज कसं काय नियोजन आहे?
हे जे आहे तीच गाडी आहे, परवा सुरलेली एक नंबर केलेली.
अं, पाहिजा पुण्याचा आणि पैलवान.
बैजन. हो. हो. पहिलवान लखन बरं शिवराज इंगोले.
चांगली नियोजन आहे का?
हो.
मुंबईवरनं कधी आला?
भागातलंच मैदान त्यांच्या.
मुंबईवरनं लगेच आले ते अठ्ठावीस तारखेला.
एकच बिनजोड केली आहे का नाही मुंबई?
एकच केली हो.
हा, पहिलीच बिनजोड हा?
पहिली बिनजोड केली.
घरचीच गाडी आणली.
घरचीच होती गाडी.
डावी ना?
हो, डावी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, कलेडोनकरांचा लक्ष्मणराव सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे.
मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
आज नंद्याला घेऊन आलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे नंद्याचं काय आज?
खुर्शीच्या बैलाबरोबर.
खोडशीच्या बैलावर. कितव्या गटात पळणार आहे नंद्या आपला?
बाराव्या.
आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ओके.
मित्रांनो, रुस्तुमे हिंद केसरी सदाशिव कदम सर रेठरे यांचा माहिब्या सुद्धा या कोळ्याच्या पारंपरिक मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अ, सायली नुकले काले.
काले. आज ठाकूरला आणलंय.
हो.
कसं काय नियोजन असणार ठाकूरचं काय?
आज मुळशीतला महाकालसोबत आहे.
मग मुळशीकरांचा महाकाल.
हम्म.
कितव्या गटात पाहणार आहे काय?
अडतीसमध्ये.
आणि तास क्रमांक?
आज क्रमांक सहामध्ये.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो अमित पाटील सुपणेकरांची टीटीव्ही सुद्धा या कोळ्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेली आहे. अमित दादा नमस्कार.
नमस्ते.
आज कोणाकोणाला घेऊन आला काय?
काय टिटवी आणली.
टिटवी,
टिटवी टेस्टर आहे, इकडं मथुर आहे.
मथुर. कसं काय नियोजन केलंय काय कोणावर काय?
हाय आहे की आता टेस्टर काढलाय.
हा,
स्टेटर टेस्टर आणि एक दुसरा फोंड आहे. माल टिटवीचं अजून चाललंय, ते चार बैल आहे ते.
आणि टिटवी आपले
त्यात आता मातीच्या रानामुळे बदलून बदलून कसं पण पायरा होईल.
बागातलंच मैदान आहे.
हा, त्यामुळं अचानक कुठले पण कुठल्या ह्याच्यात पळतील गाड्या, काय सांगू शकत नाही.
बागातलं मैदान आहे, काय सांगाल?
काय एक एक नंबरचंच मैदान आहे आपल्या भागातलं. पण मैदान असं पारदर्शक आहे मैदान, की असं वशिला नसतोय की किंवा काय नसतं. गाडगेबाबांच्या पांढरीत वशिला चालत नाही आणि जो असा अति करतो त्याची माती होती वर्षाभरात. हेच सांग.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या सुद्धा या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चिक्याला आणले काय?
हा, चिक्याला.
कितव्या गटात काय?
एकोणीस.
आणि तास क्रमांक?
चार आहे.
कोणावर नियोजन आहे चिक्याचं काय?
कॉकटेल.
कॉकटेल उर्फ सुंदर.
हां.
चांगलं टॉपचं नियोजन आहे.
हां, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.